पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात असणाऱ्या रांजणगाव कारेगाव येथील पंचतारांकित एम I D सीमध्ये फ्रेसिनियस काबी ही मल्टीनॅशनल औषध निर्माण कंपनी असून तिच्यात काम करणाऱ्या तेवीस कामगारांना कंपनी प्रशासनाने कामावरून काढून टाकल्याने शिरूर तहसील कार्यालयासमोर सोमनाथ भगत या कामगाराने आमरण उपोषण सुरू केलंय. तिसऱ्या दिवशी त्यांची प्रकृती खालावली असून अनेक पक्ष, संघटना व लोकांनी उपोषणाला पाठिंबा दर्शवलाय. या कंपनीचे कामगार व त्यांचे कुटुंब रस्त्यावर आल्याने त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्रव्यवहार केलाय. दरम्यान निवासी नायब तहसीलदार स्नेहा गिरी गोसावी यांनी सोमनाथ भगत यांना उपोषण सोडण्याची विनंती केली, परंतु न्याय मिळत नाही तोपर्यंत उपोषण न सोडण्याचा त्यांनी पवित्रा घेतलाय. त्यामुळे त्यांनी तात्काळ सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयाशी संवाद साधला असता मंगळवार दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी पुण्याचे सहाय्यक कामगार आयुक्त मुजावर यांच्याशी कामगारांचे शिष्टमंडळ व कंपनी प्रशासनाची बैठक घेण्याचं ठरलंय. मात्र त्यात जर तोडगा निघाला नाही तर आम्ही कामगार सर्वांच्या कुटुंबियांसोबत उपोषणाला बसणार असल्याचे कंपनी कामगार अमोल फोलावणे यांनी सांगितलंय. दरम्यान कंपनी प्रशासन कामगारांना मानसिक त्रास देत असल्याचे व अनेक तक्रारी यावेळी कामगारांनी आपला आवाज न्यूज चॅनलशी बोलताना सांगितलंय. परंतु आता खरा प्रश्न हा निर्माण होतोय की ही कंपनी व अन्य कंपनीतील कामगारांवर होणारे अन्याय येथून पुढे तरी थांबतील का? याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
आज या ठिकाणी आपण अ, उपोषणाला अ, तिसरा दिवस आहे. काय प्रतिसाद मिळतोय फ्रेसेनियस काबीचा आणि काय तुमचं काय म्हणणं आहे सगळ्या अ, कामगारांचं?
आज तिसरा दिवस आहे उपोषणाचा. आमचे सहकारी श्री सोमनाथ भगत हे अ, आमरण उपोषणास बसलेले आहेत. पण आता आतापर्यंत प्रशासनाचं इथं कंपनी प्रशासनाचं कोणीही इथं चर्चा करण्यात आलेलं नाही. आम्ही वेळोवेळी अ, म, दबाव आणला त्यांच्यावर चर्चेला येण्यासाठी. आयुक्तालयात पण आम्ही त्याच्या माध्यमातून चर्चा घडून आणली, पण तिथंसुद्धा कंपनी व्यवस्थापन आलेलं नाही. आणि हे अतिशय मुजोर अ, आणि अ, दगडाच्या काळजाचं असं व्यवस्थापन आहे. ज्यांनी फाउंडर म्हणजे ज्यांनी स्था कंपनी स्थापनेपासून ज्यांचं योगदान दिलेलं आहे, असे वीस ते पंचवीस वर्ष कायम स असलेले कामगार यांना एका दिवसात मेल आणि व्हॉट्सअपद्वारे अचानक काढून टाकण्यात आलं. यांची संसार हा रस्त्यावर आलेला आहे. यांच्यासमोर अ, मुलांचं शिक्षण, अ, वृद्ध आईवडिलांचं संगोपन अशा अनेक समस्या आहेत. असे गेल्या दोन वर्षापासून ही मंडळी रस्त्यावर आहेत आणि यांचा अ, अ- म्हणजे जगणं अतिशय मुश्किल झालेलं आहे. त्यामुळं हा टोकाचा निर्णय घे घ्या- घेऊन आता ही उपोषणाची वेळ हे फक्त कंपनी मुजोर कंपनी व्यवस्थापनामुळं आलेली आहे.
तुमचं काय म्हणणं आहे याबाबत?
आमचं म्हणणं असं आहे की कंपनी व्यवस्थापन गेले गेले चार वर्षापासून कंपनी व्यवस्थापने कुठल्याही प्रकारचा पगारवाढ केलेला नाही आहे आणि जे काही आ- अचानक बडतर्फ केलेले कामगार आहेत त्यांचे आज
मोठ्याने.
कुटुंब रस्त्यावर आलं आहे. रस्त्यावर आले म्हणजे आता जवळजवळ भीक मागायचीच वेळ आमच्यावर आली. आता लोक आत्महत्येचा विचार करत होते, कसं तरी आम्ही सावरलं, परंतु लोकांची आता मानसिक हे टेंडन्सी चेंज झाली पूर्ण आता. किंवा त्याच्याशिवाय आम्हाला आता पर्यायच नाही बाबा. पोरांचे लग्न, मुलांचे शिक्षण, म्हणजे अनेक अशा अडचणी समोर उभा राहिल्यात त्यांच्या. त्यामुळे घर घर घराचे हप्ते, म्हणजे हे जे हे आहेत ना, ह्या गोष्टी आता त्यांच्या पुढे उभा राहिल्या, त्यामुळे आम्हाला टोकाचा निर्णय घ्यावा लागला. पण जर सपोज प्रशासनाने किंवा कंपनी व्यवस्थापने याचा काही जरी दखल नाही घेतली तर आम्ही तीव्र आंदोलन, तीव्र उपोषण या ठिकाणी आम्ही करणार आहोत.
तर तुमचं नाव काय आणि काय कशासाठी आज अ, काय मागणी आहे तुमची?
माझं नाव कमल गंगाधर कोथिंबीरे. माझे मिस्टर आज वीस वर्ष झाले कंपनीत जॉब करत होते. त्यांना अचानक कंपनीने घरी बसवलं. आज कंपनीने घरी बसवल्यामुळं आमच्या आज उपासमारीची वेळ आलेली आहे. आमचं जगणं मुश्किल झालेलं आहे. आज आमच्या मुलांचे शिक्षण चालू आहेत. आम्ही आज भाड्याच्या रूममध्ये राहतोय. आम्ही भाडं कसं भरायचं, मुलांचे शिक्षण कसे करायचे? आज आमच्या उपासमारीची वेळ आलेली आहे. फक्त मला एवढंच म्हणायचं आहे, कंपनीने काहीतरी म्हणजे आमची मागणी मान्य केली पाहिजे. एक तर आमच्यांना आतमध्ये जरी घेतलं पाहिजेत किंवा काहीतरी मिळून तरी दिलं पाहिजे.
ताई, तुम्ही सांगितलं आता की तुमची मुलं मोठी आहेत, अ, नीटची तयारी करतात. कसं काय कुटुंब भागावतं एवढं, कसं काय एवढं फी भरणार तुम्ही?
कशाच आमचे आता दोन वर्ष आले मिस्टर घरी येतं, मग घर खर्च कसा चालवायचा? त्यामुळं मग मी मग मी मी मेस चालू केली. मेस चालू केली, त्यामुळं मेसमधून मला दहा हजार रुपये महिना येतो. मग ते दहा हजारात घर खर्च कसं चालणार ना? आज मुलाला नीटची तयारी करायला आज लाखभर रुपये डोनेशन लागतं. मग ते आम्ही कसे मुलांचे आज शिक्षण कसे करू शकतो ना?
ताई, काय सांगाल या ठिकाणी आता तिसरा दिवस आहे उपोषणाचा, तुमची लहान लहान बाळं दिसतात हे, काय अ, पगार पुरतो का तुम्हाला, काय नेमकं?
आमचे पगार पुरतही नाही आणि जगणंही मुश्किल झालं. आणि आमची लहान लहान मुले कुठं ठेवताही येत नाही, आम्हाला कामाला जाताही येत नाही आणि आमच्या मिस्टरांनाही कुठं कामात घेती नाही. कुठं जातील तिथे हे लोकांनी सगळ्यांनी सांगून ठेवलं का कुणी ह्यांना कंपनीत घ्यायचं नाही. मग आम्ही जगायचं कसं, काय कसं करायचं? आम्हाला लहान लहान पोरं आहे, त्यांचे शिक्षण आहे, दुखणे बहाणे त्यांचं भरपूर असतं ना. कोण कोणी मदतही करत नाही आम्हाला.
अ, तुमचे कितवीला आहेत मुलं काय?
माझा मुलगा दहावीला आहे, मुलगी सहावीला आहे. आमचं सगळ्यांचे खूप प्रॉब्लेम आहेत, पण करणार काय? काम पण करायचं म्हटलं तरी त्रास होतो, चक्कर येते. पण तसंच धीर धरायचा, एक ना एक दिवस काहीतरी होईल, कंपनी मदत करेल किंवा कामाला घेईल. पण अजून तसं काहीच घडत नाही आहे, काही सुचत नाही आहे. पण तसंच आम्ही आमच्या मिस्टरांना सगळ्या लेडीज धीर देतो की थांबा, आम्ही त्यांना साथ नाही दिली तर कोण देणार, सांगतो आम्ही.
जे तुमचं कोण आहे काम कंपनीत कामाला?
माझा मुलगा आहे.
मग भागतं का खरं तुमचं एवढं दहा बारा हजार रुपये?
तेच भागात
त्यांचा मुलगा प्लंबिंगचं काम करून घर भागवतोय.
तुमचं गाव कोणतं आहे? हां,
त्यांचा मुलगा प्लंबिंगचं काम करून घर भागवतोय. सून त्यांची कंपनीत जाते, लहान मुलगा तुझी सांभाळताय.
काढलं त्याच्यामुळं का?
हो,
बाबा तुम तुमचं कोण आहे?
माझा मुलगा आहे.
हां,
माझा मुलगा दहा बारा वर्षापासून त्या डिपार्टमेंटला आहे.
हं.
आत एकाएकी कामावरून सुटल्यावर संध्याकाळी त्याला मोबाईलवर मेसेज दिला.
कधी ते?
ते तारीख नाही सांगता यायची मला.
दहा पंधरा दिवस झाले, चार दिवस झाले,
आज नाही, दोन वर्ष झाले तेव्हा.
दोन वर्ष झाले.
दोन वर्ष. हां,
आम्ही निर्णयाची वाट बघतोय, पण आम्हाला निर्णयही देते नाही, कुठं कामावरती घेते नाही, आम्हाला कामाचा मोबदलाही भेटत नाही.
माझं नाव किशोर आढाव, मी फ्रेझिनियस कंपनीचा एक एम्प्लॉय आहे. अ, आमच्या एक प्रमुख मागण्या ह्या ह्या आहेत की अ, आमचे जे बावीस लोक त्यांनी काम कामावर निलंबित केले आहेत त्यांना त्वरित कामावर रुजू करून घ्यावं. त्याचबरोबर आमची जी चार वर्षापासून वेतनवाढ थकली थांबवलेली आहे तर तिला पूर्ण अ, रुजू करून त्यावर अ, व्यवस्थित असा निर्णय घेऊन कंपनीने आमची एवढीच फक्त आमच्याबरोबर अ, मागणी आहे.
ह्या दोनच मागण्या आहेत का? अजून तुमच्या अजून काय मागण्या?
आणि पाच लोक जे गेटवर बसून ठेवतात कायम अ, एक वर्षापासून त्यांना पण कामावर रुजू करून घ्यायचं.
का बरं, का बसून ठेवतात?
अ, काही असं अचानकपणे काही पण त्यांचा अ, मनाचा जो कारभार चालला आहे त्याबद्दल मनमान का मनमानी कारभार.
कोण याला जबाबदार कोण आहे? तुम्ही काय सांगा, कोण कोण जबाबदार याला?
याला सर्व H R department जबाबदार.
H R department. या ठिकाणी एक उल्लेख केला की अ, गेटवर बसून ठेवतात, नेमकं काय असतंय का?
गेटवर बसून आम्हाला फक्त त्रास देण्यासाठी गेटवर बसवतात ते. एक मशीन वीस वर्षापासून मशीन चालू होती आणि ती मशीन अचानक त्यांना बंद केली, काही कारणास्तव नाही.
म्हणजे काय
काही मशीनचा प्रॉब्लेम चांगला होता, सगळ्या गोष्टी ठीक होत्या, पण त्यांनी आम्हाला त्रास देण्यासाठी फक्त त्यांना काय केलं, मशीन बंद ठेवली आणि आमच्याकडे काम नाही म्हणून आम्हाला गेटवर बसवलं चार महिने. त्याच्यानंतर आता आम्हाला स्क्रॅप यार्डला टाकले का तर आम्हाला की त्रास होण्यासाठी किंवा हे छळ करून हे मग कंपनी सोडून जातील किंवा आम्हाला त्यांनी आश्वासन पण दिले किंवा आम्ही पैसे देऊ, तुम्ही निघून जा, काय खरं नाही असं.
असे किती कामगार आहेत की त्यांना गेटवर बसून ठेवतात?
असे पाच कामगार आहे टोटल. त्यांना म्हणजे आम्हाला असं ठिकाणी टाकलेलं आहे का जिथं स्किल्ड कामगारांचं काहीच काम नाही, जे वीस वर्षापासून कॉन्ट्रॅक्टमध्येच ते डिपार्टमेंट चालवते, अशा ठिकाणी आम्हाला टाकलं.
म्हणजे एक प्रकार तुम्हाला काय ही छळवणूक आहे असं तुमचं म्हणणं आहे का?
हो, छळवणूक आहे. आम्हाला कंपनी काढण्यासाठी त्यांनी कट रचलेला आहे कंपनीने पाच जणांना.
कठोर.
हो.
हे बरोबर नाही. हे जे त्याचं सामाजिक वर्तन आहे हा सामाजिक वर्तनाचा भाग नाही आणि आम्ही त्याला किती वेळेस कम्युनिकेशन करून, कम्युनिकेशन हा संवाद पहिला पर्याय आहे, बरोबर ना. त्या पर्यायातून आम्ही संवादातून त्याला कितीतरी वेळेस समजून सांगितलंय. मी थोडंसं एकेरी भाषेत बोलतोय कारण का हा सामाजिक सलोख्याचा माणूसच नाही. याच्यावर पहिला गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि याच्याबरोबर याची जी टीम आहे याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण हा पुणे जिल्हा शिवछत्रपतींची जन्मभूमी, सर्वपक्षीय पाठिंबा देऊन थांबली पाहिजे, जेणेकरून दुसऱ्या कंपन्या असा कोणावर ब्लेम करून आणि गैरवर्तन करून काढून टाकणार नाही.
बरोबर. रांजणगाव औद्योगिक क्षेत्रातील फ्रेसेनियस काबी या आंतरराष्ट्रीय कंपनीमधील कामगारावर झालेल्या अन्यायाला वाचा फोडावी म्हणून आपल्या न्याय हक्क मागण्यासाठी सन्माननीय सोमनाथ भगत हे गेले तीन दिवसापासून त्या ठिकाणी तहसीलदार कचेरीच्या समोर उपोषणाला बसलेले आहेत. गेल्या वर्षभरापासून रांजणगाव औद्योगिक क्षेत्रातील एक आंतरराष्ट्रीय दर्जाची सलाईन उत्पादन करणारी फ्रेशनेस ही फ्रेशनेस काबी ही कंपनी कामगारांच्यावरती अन्याय करून त्यांना कुठलीही पूर्व कल्पना न देता, कुठल्याही प्रकारची नोटीस न देता त्यांना केवळ मेसेजवरती कामावरून काढून टाकलेलं आहे. ही अत्यंत खेद खेदजनक बाब आहे. एका बाजूला कामगारांच्यावरती अन्याय करायचा, त्यांना कामावरून काढून टाकायचं, वेगवेगळ्या गुन्ह्याच्या खाली त्यांना कलमं लावून त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी भाग पाडायचं, पोलीस आणि प्रशासनाला हाताशी धरून त्यांच्यावर अन्याय करायचा, असा सर्रास प्रकार गेले अनेक दिवस रांजणगाव औद्योगिक क्षेत्रामध्ये चालू आहे. तशाच प्रकारचा प्रकार फ्रेसिनेस काबी याही कंपनीच्या समोर कंपनीने कामगारांच्या बरोबर चालू केलेला आहे. मी महाराष्ट्र प्रदेश जनता दलाच्या वतीनं या उपोषणाला बसलेले आमचे सहकारी सोमनाथ भगत यांच्या या आंदोलनाला पाठिंबा देतो आणि येणाऱ्या पुढील काळामध्ये माझ्या पक्षाच्या वतीने, सहकारी संस्थांच्या वतीनं या जो कामगारांच्यावर जो अन्याय होत चाललेला आहे त्याला वाचा फोडण्यासाठी ते जे ज्या ज्या पद्धतीचे आंदोलन करतील, ज्या ज्या पद्धतीची भूमिका घेतील त्या भूमिकेबरोबर राहण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही करू. उद्याच मी मुंबईला जा जाणार आहे आणि त्यावेळी या राज्याचे कामगार मंत्री माननीय खो खाडेसाहेब यांनाही भेटून हा प्रश्न त्यांना समजावून सांगणार आहे. आपण जर पाहिलं रांजणगाव औद्योगिक क्षेत्रातलं जर आपण गेले दोन चार वर्षापासून पाहिलं की कामगार जर आपल्या न्याय हक्क मागण्यासाठी संघटित झाले आणि त्यांनी जर प्रशासनाच्या विरोधामध्ये प्रशासनाकडे जर आपल्या न्याय हक्क मागण्या मांडल्या तर कंपनी कामगार कंपनी कामगारांच्यावरती त्यांना शोकॉज नोटीस पाठवते, त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करते किंवा त्यांना ट्रान्सफर करते. आणि म्हणून हा एक कामगारावर सरळ सरळ चाललेला अन्याय आहे आणि म्हणून याच्या विरोधात सुद्धा आपण सर्वजणांनी एकत्र येऊन आवाज उठवला पाहिजे. जर आपण त्याला विरोध केला नाही, आपण जर त्याला आवाज उठवला नाही तर हे भांडवलदार सर्वसामान्य कामगारांना, सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी जगू देणार नाही. आणि म्हणून अशा या प्रवृत्तीला ठेचून काढण्यासाठी, या प्रवृत्तीचा विरोध करण्यासाठी आणि कामगार बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र यावं असं आवाहन आपल्या या चॅनलच्या निमित्तानं मी संपूर्ण तालुक्यातील आणि या जिल्ह्यातील जनतेला करतो, नेत्यांना करतो, सर्व पक्षीय नेत्यांना करतो. आणि आमचे सहकारी सोमनाथ भगत या जे उपोषणाला बसलेले आहे त्या उपोषणाला राज्य जनता दल सेक्युलर पक्षाच्या वतीनं मी पूर्ण पाठिंबा देतो. धन्यवाद.
कामगार एकजुटीचा.
हिंदी हिंदी बाईट द्या.
जय असो.